नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण पीएचडी एंट्रन्स एक्झामिनेशन म्हणजेच पेट एक्झामिनेशन ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह करिता रिसर्च मेथडॉलॉजीचा आपण अभ्यास करीत आहोत. पेट एक्झामिनेशन मध्ये रिसर्च मेथडॉलॉजी अत्यंत महत्त्वपूर्ण आपल्याला दिसून येतं आणि प्रिव्हियस सेशन मध्ये आपण सॅम्पल सिलेक्शन कशा पद्धतीने केले जाते आणि सॅम्पल सिलेक्शनच्या दोन मेथड्स आपण अभ्यास केलेले आहेत. त्यापैकी पहिली मेथड म्हणजे संभाव्यता पद्धती, प्रॉबेबिलिटी मेथड आपण लेक्चर क्रमांक एट मध्ये अभ्यास केलेला आहे आणि सोबतच त्याचे प्रकार जे आहे, संभाव्यता पद्धतीचे चार प्रकार आपण डिटेलमध्ये प्रिव्हियस सेशन मध्ये डिस्कशन केलेला आहे. आज आपण असंभाव्यता पद्धती म्हणजे नमुना चयन जे आहे किंवा नमुना निवड पद्धतीचे जे दोन प्रकार आपल्याला पाहायला मिळतात, एक तर संभाव्यता पद्धती आणि असंभाव्यता पद्धती. सो आजच्या पर्टिक्युलर सेशन मध्ये प्रिव्हियस सेशनलाच आपण समोर वळवणार आहोत आणि समोरचा भाग आणि सोबतच सॅम्पल सिलेक्शनवर आधारित कशा पद्धतीने एक्झामिनेशन मध्ये आपल्याला प्रश्न विचारतात हा देखील भाग आजच्या पर्टिक्युलर सेशन मध्ये आपल्याला डिटेलमध्ये पाहायचा आहे. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, यावर्षीची पेट एक्झामिनेशन जर आपण टार्गेट करीत आहात तर आपल्या सगळ्यांसाठी कम्प्लीट कोर्स देखील अवेलेबल आहे, ज्यामध्ये डेली लाईव्ह सेशन्स अवेलेबल आहे, व्हिडिओ लेक्चर्स आहे अवेलेबल रेकॉर्डेड फॉर्म मध्ये देखील, नोट्स अवेलेबल आहे, टेस्ट सिरीज आहे, पंधराशे पेक्षा अधिक एमसीक्यूज पीडीएफ अवेलेबल आहे आपल्या प्रॅक्टिस करिता. सो रिसर्च मेथडॉलॉजीच्या कम्प्लीट कोर्सला जॉईन करण्याची फीज आहे सेवन नाईन नाईन, फक्त फक्त सहाशे नव्याण्णव रुपयामध्ये रिसर्च मेथडॉलॉजीचा कम्प्लीट कोर्स अवेलेबल आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. सो प्रिव्हियस सेशन मध्ये आपण संभाव्यता पद्धती, प्रॉबेबिलिटी मेथड आपण डिस्कशन केलेला आहे आणि प्रॉबेबिलिटी मेथडची आपण टाईप सुद्धा बघितले की कशा प्रकारे सिम्पल रॅन्डम सॅम्पलिंग असतं. सिस्टमॅटिक विषय आपण बघितला आहे, स्ट्रॅटिफाईड विषय बघितलेला आहे, as well as cluster. So हे काय आहे, संभाव्यता पद्धतीचे प्रकार आहे जे आपण प्रिव्हियस सेशन मध्येच डिस्कशन केलेलं आहे. सो या संबंधित विद्यार्थी मित्रांनो जर काही डाऊट्स आहे, काही क्वेरीज असेल तर नक्कीच आपण मला विचारू शकता. सो आजच्या पर्टिक्युलर सेशन मध्ये मागील सेशनचा भाग आपण समोर नेऊया आणि असंभाव्यता पद्धती याविषयी डिटेलमध्ये बघूया आणि सोबतच काही महत्त्वपूर्ण प्रश्नांना देखील आपण आज डिस्कशन करूया. चला, सो असंभाव्यता पद्धती काय आहे? ठीक आहे, असंभाव्यता पद्धतीमध्ये जे आपलं नमुना आहे, ठीक आहे, त्यांना निवडीची समान संधी मिळत नाही. ठीक आहे, निवडीची समान इक्वल ऑपॉर्च्युनिटीज ठीक आहे. सो असंभाव्यता पद्धतीमध्ये आपल्याला दिसून येते की नमुना निवडीला जे आहे किंवा जे आपलं सॅम्पल आहे त्याला निवडीची समान संधी मिळत नाही. या ठिकाणी आपण काय करीत असतो तर आपल्या ओळखीचा जे नमुना आहे त्याचंच आपण चयन करीत असतो, बरोबर. सो त्यामुळे आपण असंभाव्यता पद्धतीचे प्रकार कोणते आहे ते आपण बघू. सो संभाव्यता पद्धती प्रिव्हियस सेशन मध्ये आपण बघितली. असंभाव्य पद्धती ज्या पद्धतीत संशोधक आपल्या व्यक्तिगत निर्णयानुसार म्हणजे स्वनिर्णयानुसार तो काय करीत आहे, जनसंख्येचे प्रतिनिधित्व करू शकणाऱ्या न्यायदर्शक घटकांची निवड करतो, त्यांना असंभाव्यता नमुना निवड पद्धती असं म्हणतात. असंभाव्यता पद्धती एका संशोधकासाठी जे आहे सोयीस्कर आपल्याला दिसून येतं, कारण एक संशोधक आपल्या सोयीनुसार इथे काय करीत आहे, नमुन्याचा चयन करीत आहे. ओके, त्यामुळे असंभाव्यता पद्धती आपल्याला बघायचा आहे आणि असंभाव्यता पद्धतीचा पहिला प्रकार म्हणजे सुविधा नमुना. काय आहे? सुविधा नमुना आहे. ठीक आहे, चला. सो सुविधा नमुन्यात केवळ अशा व्यक्तींचा समावेश होतो जे संशोधनासाठी सुलभ आहे. जर आपल्याला प्रायमरी डेटा आपल्याला गोळा करायचा आहे, प्राथमिक डेटा आपल्याला गोळा करायचा आहे, तर हा एक सोपा आणि स्वस्त मार्ग आहे. पण बघा इथे आपण काय करीत आहोत, संशोधक स्वतःच्या निर्णयानुसार किंवा स्वतःच्या सोयीनुसार तो काय करीत आहे, सॅम्पल घेत आहे. ठीक आहे. सो समजा हा संपूर्ण नमुना आहे आणि या संपूर्ण नमुन्यानुसार यांच्याकडून माहिती घेणं जर सोयीस्कर आहे तर त्याकडून माहिती घेत आहे. पण अशा वेळी हे संपूर्ण जी लोकसंख्या आहे त्याचं हे प्रतिनिधित्व ठरू शकतं का, तर नाही. ठीक आहे, चला, कारण यामध्ये पूर्वग्रह असतो. ठीक आहे, सो that's why आपण बघतो की सुविधाजनक नमुना एका संशोधकासाठी सुलभ असतं घेणं, पण ते संपूर्ण जे आपलं लोकसंख्या आहे, जनसंख्या आहे, याचं प्रतिनिधित्व सुविधा नमुना करू शकत नाही. यामध्ये पूर्वग्रह असतो. ठीक आहे, सो that चला, सो पहिला आहे सुविधा नमुना. ठीक आहे, उदाहरण बघूया म्हणजे आणखीन व्यवस्थितरित्या हा भाग तुम्हाला कळून येईल. काय आहे, समजा आपल्या विद्यापीठातील विद्यार्थी समर्थन सेवा म्हणजे विद्यार्थ्यांसाठी जे सेवा आपल्याला दिसून येतं त्या संबंधित एक संशोधक संशोधन करीत आहे. ठीक आहे, कशाविषयी, तर विद्यार्थी सेवांविषयी. ठीक आहे, सो अशा वेळी तुम्ही समजा संशोधक आहात, है ना, संशोधन आहात आणि तुम्ही काय करणार, पर्टिक्युलर समजा हा तुमचा क्लास आहे, सो आपल्या वर्गातील जे विद्यार्थी आहे, ठीक आहे, त्यांना तुम्ही डेटा कलेक्ट करणाऱ्या सांगणार आहात. म्हणजेच बघा, आपण आपल्या विद्यापीठातील विद्यार्थी सेवांविषयी जर मत जाणून घ्यायचं आहे आणि या विषयावर जर आपण संशोधन करीत आहोत तर आपल्या प्रत्येक वर्गानंतर आपण आपल्या सहकारी विद्यार्थी जे आपले स्टुडंट आहे या विषयावर सर्वेक्षण पूर्ण करण्यास आपण सांगणार. ठीक आहे, म्हणजे डेटा गोळा करण्याचा हा काय आहे, उत्तम मार्ग आहे. कसं, तर विद्यार्थ्यांना तुम्ही सांगितलं, समजा हा तुमचा विद्यार्थी आहे आणि याला इन्फॉर्मेशन कलेक्ट करायला सांगितलं तर हा काय करणार, त्याच्या समान स्तरावर म्हणजे त्याच्या क्लासमध्ये जो विद्यार्थी आहे त्यालाच तो काय करणार, इन्फॉर्मेशन घेणार. सो अशा वेळी हे सेवा जी आहे संपूर्ण विद्यापीठाचा आपल्याला दृष्टिकोन इथे समजण्यात मदत होतं का, नाही. ठीक आहे, सो एक संशोधक इथे आपल्या सोयीनुसार काय करीत आहे, नमुना निवड करीत आहे. ठीक आहे, सो अशा प्रकारे सुविधा नमुना आपल्याला हा पहिला प्रकार जो आहे दिसून येतो. यानंतर आहे उद्दिष्टपूर्ण. आता उद्दिष्ट म्हणजे एक पर्टिक्युलर गोल समोर असतं आणि त्या गोलला समोर ठेवून आपण काय करीत आहोत, सॅम्पल कलेक्ट करीत आहोत. ठीक आहे, सो इथे बघा या प्रकारचा नमुना ज्याला निर्णय नमुना सुद्धा म्हणतात, यालाच आपण जजमेंटल हे नाव जे आहे नक्कीच तुम्हाला हायलाइट करणं खूप महत्वाचं आहे, कारण यांवर डायरेक्ट प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारतात. ठीक आहे, सो उद्देशपूर्ण नमुना जे आहे ज्याला पर्पोजिव्ह सॅम्पलिंग म्हणतात, याला जजमेंटल सॅम्पलिंग सुद्धा म्हणतात. संशोधक त्यांचं कौशल्याचा वापर करून संशोधनाच्या हेतूसाठी सर्वात उपयुक्त नमुना निवडतो. म्हणजे एक स्पेसिफिक इथे काय आहे, माहिती किंवा डेटा कलेक्ट करण्यासाठी एक हेतू आहे. ठीक आहे, हेतू म्हणजेच पर्पोज होणार, एक पर्पोज आहे समोर आणि हा उद्देश समोर ठेवूनच तो काय करीत आहे, डेटा कलेक्ट करणार, नमुना घेणार आहे. ठीक आहे, सो यामध्ये गुणात्मक संशोधन पद्धतींचा वापर केला जातो आणि संशोधकाला सांख्यिकीय म्हणजे दोन्ही प्रकारचे इथे वापर करून तो काय करणार, डेटा कलेक्ट करणार. कसं तर बघा, एक संशोधक आपल्या विद्यापीठातील अपंग विद्यार्थ्यांचं मते आणि अनुभव त्याला जाणून घ्यायचा आहे. सो पर्पोजिव्ह सॅम्पलिंगचं उदाहरण बघा की एक संशोधक जे आहे एका संशोधकाला जे त्यांच्या कॉलेजमधील म्हणा किंवा युनिव्हर्सिटीमधील म्हणा डिसेबल स्टुडंट आहे त्यांचं एक्सपिरियन्स जाणून घ्यायचा आहे, त्यांचं ओपिनियन जाणून घ्यायचं आहे. अशा वेळी तो संपूर्ण जे विद्यापीठ आहे त्याकडून इन्फॉर्मेशन किंवा डाटा घेणार का, नाही. या संपूर्ण विद्यापीठामधून जे डिसेबल स्टुडंट आहे फक्त यांच्याचकडून तो काय करणार आहे, इन्फॉर्मेशन कलेक्ट करणार आहे. म्हणजे एक संपूर्ण एक पर्टिक्युलर एक उद्देश समोर ठेवत आहे आणि तो उद्देश समोर ठेवूनच तो काय करीत आहे, नमुनाचा निवड करीत आहे. ठीक आहे, सो सुविधाजनक नमुना जे आहे त्यामध्ये सोयीनुसार तो नमुना घेतो.
उद्देशपूर्ण नमुना पद्धतीमध्ये एक संशोधक जे आहे, एक संशोधक एक उद्देश समोर ठेवतो आणि ते उद्देश समोर ठेवून तो काय करीत आहे, नमुना निवड करीत आहे. ओके, या बघ यानंतर बघा स्नोबॉल सॅम्पलिंग आहे. सो स्नोबॉल सॅम्पलिंग जेव्हा लोकसंख्येत लोकसंख्येमध्ये प्रवेश करणे कठीण असेल तर आपण काय करतो, स्नोबॉल सॅम्पलिंगचा वापर करतो. इतर सहभागींद्वारे सहभागींची भरती करण्यासाठी केला जाऊ शकतो, है ना. आपण अधिक लोकांच्या संपर्कात येतो, ठीक आहे, त्यावेळी एक स्नोबॉल तयार होत असतो, ठीक आहे. येथे नकारात्मक बाजू देखील आणि प्रतिनिधित्व जे आहे म्हणजे दोनही बाजून आपण इथे पाहायला मिळतं. स्नोबॉल सॅम्पलिंगचं उदाहरण बघा. जसं स्नोबॉल सॅम्पलिंग काय आहे, समजा लोकसंख्या मोठी आहे आणि या मोठ्या लोकसंख्येतून समजा तुम्हाला काय करायचं आहे, नमुना घ्यायचा आहे. सो अशा वेळी जी पद्धत आपण वापरणार ती स्नोबॉलची आहे, ठीक आहे. सो स्नोबॉल सॅम्पलिंग मध्ये आपल्याला काय पाहायला मिळतं, तर स्नोबॉल सॅम्पलिंग मध्ये आपल्या शहरातील बेघरपणाचा अनुभव आपण संशोधन करीत आहोत. म्हणजे या पर्टिक्युलर शहरामध्ये, ठीक आहे, जसं नागपूर शहर आहे आपला, ठीक आहे, या नागपूरमधून समजा ज्यांच्याकडे घरे नाहीत अशांचा आपण काय करीत आहोत, अनुभव आपण जाणत आहोत. तर आपल्याला माहित आहे का कोणाकडे आहे कोणाकडे नाही. सो अशा वेळी सर्व शहरातील सर्व बेघर यादी नाही आपल्याकडे, है ना. जर यादी असेल तर आपल्याकडे काय होतं, त्या गोष्टी समजून घेणं सोपं असतं. पण अशा वेळी समजा आपल्याकडे लिस्टच नाही, ठीक आहे, सो संभाव्यता नमुने घेण्याचे इथे चान्सेस येत नाही. सो आपण संशोधन भाग घेण्यास सहमत असलेल्या एका व्यक्तीला भेटतो. म्हणजे समजा तुम्ही काय केलं, या व्यक्तीला भेटला, ठीक आहे. सो या व्यक्तीला जेव्हा तुम्ही भेटलं तेव्हा त्या व्यक्तीने तुम्हाला आणखीन जी कोणी व्यक्ती असेल ज्यांच्याकडे घरे नाही याच्याविषयी काय केलं, माहिती दिली. याला माहित आहे की याच्याकडेही नाही तर त्याच्याविषयी त्यांनी सांगितलं. याला माहिती आहे की याच्याकडे इन्फॉर्मे म्हणजे घर नाही बा. सो असे करत करत आपल्याकडे काय तयार होतं, एक स्नोबॉल तयार होतं, ठीक आहे. सो अशा करून ओळखीच्या इतर बेघर लोकांच्या संपर्कात आपण येत असतो. सो अशा प्रकारे स्नोबॉल सॅम्पलिंग कधी यूज केली जातं, जेव्हा लोकसंख्या मोठी असेल आणि त्याविषयी आपल्याला जेव्हा काही पूर्वकल्पना नसते तर अशा वेळी आपण स्नोबॉल सॅम्पलिंगचा वापर करीत असतो. सो सर्वप्रथम विद्यार्थी मित्रांनो, आपण सुविधा नमुना अभ्यास केलेला आहे. एक संशोधक आपल्या सुविधानुसार, ठीक आहे, इथे नमुना जे आहे तो घेतो, ठीक आहे. दुसरा प्रकार आपण अभ्यासला उद्देशपूर्ण नमुना.
ठीक आहे. सो उद्देशपूर्ण नमुना म्हणजे काय, एक पर्टिक्युलर गोल किंवा एक पर्टिक्युलर उद्देश समोर ठेवून, जसं विद्यापीठातील अपंग बालकांचा अनुभव आपल्याला जाणून घ्यायचा आहे, तर यासाठी सर्व साधारण जे बालक आहे त्यांच्याविषयी आपल्याला अभ्यास करण्याची आवश्यकता नाही, बरोबर. सो एक पर्टिक्युलर आपण उद्देश ठेव-, ठेवत आहोत की डिसेबल जे आपले स्टुडंट आहे त्यांच्याविषयीच आपल्याला अनुभव जाणायचा आहे म्हणून. ओके. तिसरा आहे स्नोबॉल सॅम्पलिंग. आता हे स्नोबॉल सॅम्पलिंग काय आहे, तर जेव्हा लोकसंख्या मोठी आहे आणि अशा लोकसंख्येतून जेव्हा आपण इन्फॉर्मेशन कलेक्ट करू शकत नाही, अशा वेळी आपण स्नोबॉल सॅम्पलिंगचा वापर करतो. ठीक आहे. सो अशा पद्धतीने तीन प्रकार आपण बघितलं. आता बघूया कोटा सॅम्पलिंग. ठीक आहे. आता काय बघूया, quota sampling. Okay. So quota नमुना हे पूर्वनिर्धारित संख्या किंवा युनिट्सच्या यादृच्छिक निवडीवर अवलंबून असतात. ठीक आहे, यालाच कोटा असं म्हणतात. का बरं म्हणत असेल बघा. प्रथम लोकसंख्येचा परस्पर विशिष्ट उपगटांमध्ये विभागणी केली जातं, ज्याला एक प्रकारे स्तर असं म्हणतात. नंतर आपल्या आपण आपल्या कोट्यापर्यंत पोहोचण्यापर्यंत नमुना युनिटची भरती करतो. ठीक, आता याचं उदाहरण समजा. ठीक आहे, आपल्याला बोस्टन मधील नवीन उत्पादन वितरण सेवेचे ग्राहकांची आवड मोजायची आहे. म्हणजे आहारांना प्राधान्य देणारे लोक जे आहे याविषयी आपण अभ्यास करणार आहोत. ठीक, सो जेव्हा आपण याविषयी आपण अभ्यास करीत असतो, आहार बघा दोन प्रकारचा आपण सेवन करतो, एक शाकाहार आहे आणि एक मांसाहार आहे. सो आपण इथे काय केलेलं बघा. ठीक आहे, बरं. सो इथे बघा आपण लोकसंख्येत मांस खाणारे, शाकाहार आणि मांसाहार असं विभागणी करू. कोटा सॅम्पलिंग मध्ये लक्षात घ्या, सर्वप्रथम आपण लोकसंख्येचं काय केलेलं आहे, दोन भाग केलेलं. ठीक आहे, म्हणजे जे लोक आहार आपण सेवन दोनही प्रकारचं करीत असतो, सो आपण दोन इथे इथे भाग केले. त्यानंतर हजार लोकांचा नमुना काढतो. समजा शाकाहार सेवन करणारे हजार आहेत आणि मांसाहार सेवन करणारे हजार आहेत. ठीक आहे, सो सर्व ग्राहकांची सेवा करायची असल्यास आपण प्रत्येक आहार गटातील म्हणजे शाकाहार, आता हजाराचा नमुना घेतल्यानंतर यातून दोनशे ची आपण काय करीत आहोत, निवड करीत आहोत. म्हणजे इथे सुद्धा आपण सब ग्रुप जे आहे ते बनवित आहोत. कळत आहे का? बरं, म्हणजे दोन दोनशे सहभागांच्या कोट्यापर्यंत आपण भरती सुरू करणार आहोत. आता बघा, सर्वप्रथम कोटा सॅम्पलिंग मध्ये आपल्याला काय दिसून येतं, पर्टिक्युलर एखाद्या टॉपिक विषयी आपण अभ्यास करीत आहोत. जसं पर्टिक्युलर इंडिव्हिज्युअल व्यक्ती कोणत्या आहार जास्त प्रेफरन्स देतो म्हणून. सो अशा वेळी आहार आपण दोनही प्रकारचं बघतो, एक शाकाहार आहे, एक मांसाहार आहे. सो शाकाहार सेवन करणारे हजार आणि मांसाहार सेवन करणारे हजार असे दोन गट केले. गट केल्यानंतर शाकाहारातून हजारातून दोनशे आपण घेत आहोत आणि मांसाहारातून दोनशे, म्हणजे सब ग्रुप आपण इथे काय करीत आहोत, निवडीत आहोत. काय करीत आहोत, सब ग्रुप करत आहोत. ठीक आहे. सो इथे बघा दोन भागात आपण विभागणी केली आणि हजार लोकांचा नमुना काढतो. कंपनीच्या सर्व ग्राहकांची सेवा आणि आपण प्रत्येक आहार गटातील दोनशे लोकांचा काय केला इथे कोटा निश्चित केलेला आहे. ठीक आहे. सो अशा प्रकारे हे काय आहे तर कोटा सॅम्पलिंग आपल्याला पाहायला मिळतं. सो अशा प्रकारे सुविधाजनक नमुनामध्ये एक संशोधक आपल्या सोयीनुसार नमुना घेणार आहे. पर्पोजिव्ह म्हणजे उद्देशपूर्ण, उद्देशपूर्ण जो आपला नमुना आहे त्यामध्ये आपण काय करीत आहोत, एक पर्टिक्युलर उद्देश समोर ठेवत आहोत. जसं विद्यापीठातील आपण जे डिसेबल स्टुडंट आहे त्यांच्याविषयी आपण काय करीत आहोत, डिसेबल स्टुडंट विषयी आपण अभ्यास करीत आहोत, तर फक्त त्यांच्याच विषयी आपण अनुभव जाणणार. ठीक आहे. स्नोबॉल सॅम्पलिंग जेव्हा आपल्याला काहीच अंदाजा नसतो, लोकसंख्या मोठी असते, त्यावेळी आपण एक एका व्यक्तीकडून माहिती तो एक व्यक्ती दुसऱ्या विषयी देणार, दुसऱ्या तिसऱ्या विषयी देणार, तिसऱ्या चौथ्या विषयी काय करणार आहे आपल्याला माहिती देणार आहे. ठीक आहे. सो अशा प्रकारे स्नोबॉल सॅम्पलिंग. कोटा सॅम्पलिंग काय होत असतं तर कोटा सॅम्पलिंग मध्ये आपण काय करतो, लोकसंख्येचे दोन भाग करतो. ठीक आहे. म्हणजे जे कोटा आहे सॅम्पलचं दोन भाग करायचं आणि भाग केल्यानंतर समजा हे सहा आहे, हे सहा आहे, तर दोन भाग केले आपण सहा सहाचं, यातून आपण दोनचा कोटा इथे काय करीत आहोत, निश्चित करीत आहोत. म्हणजे सब ग्रुप जे आहे कोटा सॅम्पलिंग मध्ये आपल्याला दिसून येतात. ओके. सो अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो ह्या महत्वपूर्ण सॅम्पलिंगचा आपला विषय आहे जो एक्झामिनेशन मध्ये इम्पॉर्टंट आहे. सो आता या संबंधित काही प्रश्न उत्तर सुद्धा आपण डिस्कशन करूया. ठीक, चला बघा, संशोधक विद्यार्थ्यांचे लिंग, वय आणि छंद यावर आधारित लोकसंख्येची विभागणी करतो आणि यादृच्छिक अंक तक्त्यांचा वापर करून तो प्रत्येकाकडून काही निवडतो. याला तांत्रिकदृष्ट्या काय म्हणणार आपण? A researcher divide the population based upon sex, age, And hobbies of the student and the using random digit table he selects some of them from each. This is technically called stratified sampling. B. Stratified यादृच्छिक नमुने म्हणजे stratified random sampling. C. Representative sampling प्रतिनिधी नमुना की नन ऑफ this यापैकी नाही. बर, इथे काय केलं आपण? ठीक आहे, आपलं जे पॉप्युलेशन आहे त्याला आपण लिंग, वय आणि छंद यामध्ये काय केलं आहे? विभाजित केलं आहे. ठीक आहे, बर. सो आपण इथे कुठे ना कुठे स्तर करताना दिसून येतो है ना, स्तर करीत आहोत आपण इथे. ठीक आहे, चला सांगा बरं आन्सर. ओके ओके चला ठीक आहे. सो इथे आपण बघा, पहा एक संशोधक काय करीत आहे बघा, हा रिसर्चर आहे. ठीक आहे, सो हा रिसर्चर काय करत आहे, आपल्या संशोधनासाठी लिंग, वय आणि छंद यानुसार तो विभागणी करीत आहे. ठीक आहे, सो ही विभागणी म्हणजे काय आहे, स्तर आहे. सो हे विभागणी तो यादृच्छिक पद्धतीने करीत आहे, रॅन्डम पद्धतीने करीत आहे. म्हणजे इथे काय होणार, ऑप्शन क्रमांक बी स्ट्रॅटिफाईड. ऑब्व्हियसली तो स्तर बनवत आहे पण रॅन्डम पद्धतीने, त्यामुळे व्हेरी करेक्ट आन्सर इथे बी आहे. नेक्स्ट, संशोधक त्याच्या लोकसंख्येची काही विशिष्ट गटांमध्ये विभागणी करतो आणि प्रत्येक गटातील नमुन्याचा आकार निश्चित करतो, तर याला काय म्हणतात? A researcher divides his population into certain group. The fix the size of sample from each group it called stratified sample, B quota sample, C cluster sampling or D all of above. याला काय म्हणायचं? स्तरीकृत नमुना, कोटा नमुना, क्लस्टर नमुना की वरील पैकी सर्व? Okay, so very correct answer quota. का बरं? इथे बघा, रिसर्चर डिवाइड his population कशामध्ये? ग्रुपमध्ये. हा ग्रुप कसा आहे? एक शाकाहार खाणारा आहे, एक्झाम्पल म्हणून सांगत आहे, एक मांसाहार म्हणून आहे. आणि या शाकाहारामधून त्यांनी काय केलं, दोनशेचा कोटा फिक्स केला, असं आपण आताच बघितलं है ना. इथे सुद्धा दोनशेचा कोटा तो काय करीत आहे, फिक्स करीत आहे. सो याला आपण काय म्हणायचं, कोटा सॅम्पलिंग. कोणती सॅम्पलिंग आहे ही? कोटा सॅम्पलिंग. ठीक आहे. सो इथे बघा, प्रत्येक जे क्वेश्चन असतं त्यामध्ये काहीतरी आपल्याला कीवर्ड्स दिसून येतात जे आपण थेरिकल पार्टमध्ये अभ्यास केलेला असतो. ठीक आहे. सो अशा शब्दांवर थोडा आपण फोकस जर दिलेलं तर नक्कीच आपण प्रश्नांना योग्यरित्या जे आहे ते आन्सर आपण करू शकतो.
ठीक आहे. सो त्यामुळे शब्दांवर थोडा आपण भर द्या विद्यार्थी मित्रांनो, जेणेकरून परीक्षेमध्ये आपल्याला मदत होईल. चला, लोकसंख्या मर्यादित असताना सामान्यतः कोणते तंत्र अवलंबिले जाते? ए क्षेत्र नमुना, बी आहे उद्देशपूर्ण नमुना, सी पद्धतशीर नमुना की डी वरीलपैकी काहीही नाही. Which technique is generally follow when the population is finite? म्हणजे मर्यादित जेव्हा आहे तेव्हा काय आपण टेक्निक वापरणार? Area sampling technique, B purposive sampling technique, C systematic sampling technique की डी नन ऑफ अबव. बर, इथे बघा म्हटलेलं आहे की लोकसंख्या काय आहे? मर्यादित आहे. ठीक आहे. आणि समजा लोकसंख्या मर्यादित आहे तर आपण कोणतं टेक्निक इथे वापरणार? ठीक. सो व्हेरी करेक्ट आन्सर आहे सिस्टमॅटिक. का बरं? फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगितलेलं आहे थेरिकल पार्ट मध्येच की एक एक क्लास पर्टिक्युलर आपले क्लास आहे आणि या क्लासमध्ये सिक्स्टीन स्टुडंट आहे. सो सिक्स्टीन स्टुडंट हे मर्यादित संख्या आहे आणि या सिक्स्टीन स्टुडंट मधून आपण काय करीत आहोत? पटीने संख्या घेत आहोत. ठीक आहे, पटीने. जसं की पाच रोल नंबर पाच कडून घेतल्यानंतर नक्कीच पाचच्या पटीने आपण काय करणार आहोत? समोर सॅम्पल जो आहे ते घेणार आहोत. सो अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे सिस्टमॅटिक म्हणजे पद्धतशीर नमुना निवड आपल्याला दिसून येतं. क्लिअर होत आहे? ओके, क्लिअर होत आहे का? Okay, clear. चला, कुणाला डाऊट आहे या प्रश्नांमध्ये? चला, काही डाऊट्स असेल तर नक्कीच तुम्ही मला विचारू शकता. समोर जाऊया आपण. जर नमुना काढलेला असेल तर अभ्यासाचा अंतिम परिणाम अधिक अचूक असेल. कोणत्या पद्धतीमध्ये? यादृच्छिकपणे घेतलेल्या नमुन्यामध्ये, बी कोठ्यांद्वारे निश्चित केलेल्यामध्ये, सी प्रतिनिधी लोकसंख्येमधून की डी हेतुपूर्ण नमुन्यामधून. सो मला सांगा, जर नमुना काढलेला आहे, आपण काय घेत आहोत? सॅम्पल घेत आहोत. ठीक आहे. जेव्हा आपण सॅम्पल जर नमुना काढलेला असेल तर अभ्यासाचा अंतिम जे आहे अचूक कधी निघेल? जेव्हा आपण हे रँडमली सॅम्पल घेणार त्यावेळी. ठीक आहे, की आपण फिक्स कोटा घेऊया कारण कोट्यामध्ये फिक्स असतं. ठीक आहे, की पर्टिक्युलर हे सॅम्पल कोणत्या रिप्रेझेंटेटिव्ह असलं पाहिजे, लोकसंख्येचं प्रतिनिधी.
ओके, सो जेव्हा आपण सॅम्पलिंग घेत असतो त्यावेळी लक्षात घ्या की आपलं जे उत्तर आहे किंवा जे अचूकता आहे, परिणाम जे आहे अचूक तेव्हाच येणार जेव्हा ते लोकसंख्येचं प्रतिनिधित्व करणारा नमुना असेल. त्यामुळे व्हेरी करेक्ट आन्सर सी आपल्याला दिसून येतं. या समोरील प्रश्न आहे, खालीलपैकी गैर संभाव्यता नमुना पद्धती आहे. एक कोटा नमुना, बी आहे साधा यादृच्छिक नमुना, सी हेतुपूर्ण नमुना की डी ए आणि सी. आता बघा इथे आपल्याला डायरेक्टली माहित असावं की प्रॉबॅबिलिटी सॅम्पलिंग मेथड कोणत्या आहे. यामध्ये आपण सिंपल रॅन्डम सॅम्पलिंगचा अभ्यास केलेला आहे है ना पहिलं. त्यानंतर आपण अभ्यास केलेला आहे क्लस्टरचं, ठीक आहे. यामध्ये आपण स्ट्रॅटिफाईडचा पण अभ्यास केलेला आहे आणि सिस्टमॅटिकचा. सो हे चार येणार आणि यामधून हा इथे येत आहे म्हणजे हा कोणता प्रकार आहे संभाव्यतेचा, त्यामुळे बी अल्टिमेटली आपलं स्किप होतं. आणि गैरसंभाव्यतामध्ये सुविधाजनक नमुना आहे, कोटा आहे, हेतुपूर्ण घेतलेला आहे, ठीक आहे. म्हणजे ए आणि सी आपल्याला अगदी योग्य उत्तर इथे दिसून येतं. सो यासाठी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला प्रॉबॅबिलिटी मेथड्स कोणत्या आहे आणि नॉन प्रॉबॅबिलिटी मेथड्स कोणत्या आहे हे माहीत असावं, ठीक आहे. जेव्हा ही बाब आपल्याला क्लिअर असेल तेव्हाच आपण योग्यरित्या इथे आन्सर करू शकतो. सो ऑब्व्हियसली डी. चला नेक्स्ट आहे, एक संशोधक एकूण लोकसंख्येतील पन्नास संभाव्यता नमुना निवडतो, तर याला काय म्हणूया आपण? क्लस्टर नमुना, बी एक यादृच्छिक नमुना, सी एक स्तरीकृत नमुना की डी एक पद्धतशीर नमुना. ठीक आहे. A researcher select a probability sample of fifteen out of the total population. It is called cluster sampling, random sampling, C stratified sampling or D systematic sampling. काय म्हणायचं याला? बरं, आपण काय म्हणणार याला? हा, याला रॅन्डम एक यादृच्छिक नमुना आहे, कारण हा प्रॉबॅबिलिटी म्हटलेला आहे. ठीक आहे. सो प्रॉबॅबिलिटी मध्ये रॅन्डम पद्धतीने आपण काय करणार आहोत, नमुना घेणार आहोत. ठीक आहे, क्लिअर आहे? ठीक. सो अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो एक अत्यंत महत्वपूर्ण आपण टॉपिक, ठीक आहे, म्हणजे नमुना कसं आपल्याला चयन करायला हवं याविषयी डिटेलमध्ये आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपण बघितलेलं आहे. सोबतच विद्यार्थी मित्रांनो जर आपण पेट एक्झामिनेशन टार्गेट करीत आहात तर नक्कीच रिसर्च मेथोडॉलॉजीच्या कोर्सला जॉईन करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झामिनेशनला आपण क्वालिफाय करू शकतो. सेशनला असंच बघत राहा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.